पण तुमच्या वेळेला एक तर कोणकोणत्या अभिनेत्री होत्या त्या काळात तुमच्या बरोबरीच्या, मागच्या पुढच्या, आणि बॉन्डिंग कसं होतं तुमचं?
आमच्या बरोबरीच्या खूपच छान, खूप छान बाउंडिंग होतं. म्हणजे अं, सविता प्रभुणे मगाशी नाव घेतलं, अर्चना जोगळेकर, अं, प्रिया बेडे, किशोरी शाणे, प्राजक्ता कुलकर्णी, म्हणजे ह्या सगळ्या आम्ही, निवेदिता.
हं. निवेदिता सराफ आणि हां.
पण आम्ही दोघींनी काम फार क- एक दोन सिनेमातच केलं, पण आमची पडद्यामागची मैत्री किंवा एकमेकांच्या कार्यक्रमांना जाणं, म्हणजे माझ्याकडे काही फंक्शन असलं, घरातला इव्हेंट, तर अशोक, निवेदिता सगळे सगळे येणार, लक्षा, प्रिया सगळे येणार, किंवा किशोरी, दीपकजी वगैरे काही, किंवा मी त्यांच्याकडे जाणार.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे ही पडद्यामागची मैत्री आमची टिकून होती आणि आताही भेटलो तरी आमच्यात ती मैत्री तशीच टिकून आहे.
हं.
जेलस कोणीच झालं नाही, कारण प्रत्येकाला आपापल्या वाटणीच्या भूमिका मिळाल्या.
बरोबर.
कोणी कॉमेडी फिल्म्समध्ये, कोणी नुसत्या हिरो बरोबरच्या हिरोईन्स. मी तर रडूबाईची जी लाट झाली, त्यामुळे माझी जागा घ्यायला कोणीच नव्हतं. <laughs> त्यामुळे मजा आली असं कधी झालं नाही. खूप छान मैत्री होती. म्हणजे सुप्रियाबरोबर तर मला काम करायची काही संधी मिळाली नाही, अश्विनी बरोबर पण नाही.
हं.
पण आम्ही जेव्हा शालिनी सिनेटोन म्हणजे शांतकिरण स्टुडिओ तेव्हाचा, तेव्हा आम्ही शूटिंग करत असायचो ना, तर सगळ्या वेगवेगळ्या सिनेमांच्या शूटिंग करत असायच्या नायिका, पण सगळ्या एकत्र एक ते शालिनी सिनेटोनमध्ये झाड आहे, त्याच्या बेंचखाली सगळ्या बसलेल्या असायच्या.
हां, हां.
फक्त एकमेव हिरोईन मी जिचं नाव घेणार नाही, ती एकटी आमच्या कोणातही मिक्स व्हायची नाही, ती एकटी रूममध्ये बसायची.
हं, हं, हं.
पण तिला तिची मैत्री त्या काळात कोणाशी झाली नाही. पण तिला बऱ्याच वर्षांनी पुन्हा तो पश्चाताप झाला आणि ती म्हणाली, माझं चुकलं, मी नाही त्यावेळी मैत्री केली. पण ती मैत्री आत्ता नाही होऊ शकत, ती मैत्री तेव्हाच होते.
हं. नाही, बरोबर.
म्हणून मला असं वाटतं की सगळ्यांमध्ये जल होणं फार महत्त्वाचं आहे.
महत्वाचं असं निश्चित.